नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी तिसऱ्या हप्त्याला सुरुवात झालेली आहे आणि अनेक महिला भगिनींच्या खात्यावर हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु अनेक अशा महिला भगिनी आहे की ज्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाही, म्हणजे त्यांचं आधार अकाउंटला लिंक आहे तरी पण त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही आणि त्यासाठी नवीनच एक कारण समोर आलेलं आहे. तर ते नेमकं कारण कोणतं आहे तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे आणि ते काम केल्यानंतरच आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपल्याला तात्काळ मिळून जाईल. तर बघूया आपण नेमकं कारण काय आहे ते. बघा मित्रांनो, एक बातमी समोर आलेली आहे की मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana जुलैपासून सुरू झाली. सुरुवातीला या योजनेचे अर्ज करताना महिलांना असंख्य अडचणींना सामना करावा लागला. त्यानंतर सरकारने यात अनेक बदल करीत ही प्रक्रिया सोपी व सुटसुटीत केली. मात्र अद्यापही अनेक महिलांचे बँक खाते अपडेट व ekyc नसल्यामुळे त्यांना रक्कम मिळण्यास विलंब होत आहे. त्यामुळे महिलांच्या सर्व बँकांमध्ये रांगा लागल्या आहेत. तर मित्रांनो, जशी मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana आली, या योजनेसाठी फॉर्म भरत असताना महिला भगिनींना असंख्य अडचणी आल्या, परंतु त्या अडचणीवर मात करून जवळपास दोन कोटीपेक्षा जास्त महिला भगिनींनी या योजनेसाठी फॉर्मही भरले. आणि जशा जशा अडचणी येत होत्या, गव्हर्नमेंट त्या त्यामध्ये नवीन नवीन बदल करत होते आणि वेबसाईट सोपी व सुटसुटीत करत होते. परंतु एवढ्या मोठ्या भगिनींना पैसे जमा करण्यासाठी जे काही बँक थ्रू ट्रान्झॅक्शन व्हावे लागते तर त्यामध्ये अनेक अडचणी येताना आपल्याला दिसून येतात. तर त्या काय अडचणी आहेत की अनेक महिला भगिनींनी आपले आधार नंबर, आपला आधार नंबर बँक अकाउंटला लिंक तर केलेला आहे, परंतु त्यांचे बँक अकाउंट अपडेट झालेले नाही किंवा त्यांच्या बँक अकाउंटचे ekyc झालेले नाही. ज्यावेळेस पैसे जमा होतात तर त्यावेळेस अकाउंट डोरमंट म्हणजे अकाउंट हे सुप्त अवस्थेमध्ये आहे असा मेसेज येताना आपल्याला दिसून येतोय. तर ही एक अडचण त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्यामुळे आता आपल्याला आपलं बँक खाते अपडेट करणे गरजेचं आहे आणि ekyc करणे गरजेचं आहे. त्यानंतर पुढे बघूया बातमीमध्ये नेमकं काय आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी राज्य सरकारकडून पात्र महिलांचे ऑनलाईन त्यानंतर ऑफलाईन अर्ज स्वीकारण्यात आले. ज्या महिलांचे संबंधित बँकांचे खाते अपडेट होते व ज्यांचे बँकिंग व्यवहार सुरळीत होते अशा अनेक महिलांच्या बँक खात्यात या योजनेची रक्कम तात्काळ जमा झाली. मात्र गेल्या अनेक वर्षापासून झिरो बजेटचे जनधन खाते असेल तसेच अनेक महिलांचे बँक खाते बँकेत नसल्याने महिलांनी नवीन खाते उघडण्यासाठी तसेच ekyc व खाते अपडेट करण्यासाठी सकाळपासून बँकेच्या बाहेर रांगा लाग लावलेल्या दिसत आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेची रक्कम काढण्यासाठी महिलांची बँकेच्या बाहेर होणाऱ्या गर्दीमुळे बँकेच्या परिसराला यात्रेचे स्वरूप आलेले दिसून येतात. बघा, या बातमीमध्ये असं म्हटलेलं आहे की या योजनेसाठी सरकारकडून ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज तर मागवण्यात आलेले होते, त्यानुसार अनेक महिला भगिनींनी भरले पण ते, परंतु त्यांचे बँक अकाउंट अपडेट नव्हते, ekyc झालेले नव्हते, त्याचबरोबर काहींचे आधार लिंक पण नव्हते त्या अकाउंटला, त्यामुळे पैसे जमा होत असताना अडचणी येत होत्या. ज्या महिला भगिनींचे खाते अपडेट होते, त्यांचे ekyc झालेले होते, तर त्यांच्या खात्यावर पटकन हे पैसे जमा झालेले आपल्याला दिसून येईल. परंतु जे काही झिरो बजेटचे खाते होते, ज्यामध्ये जनधन खाते असेल किंवा काही महिलांनी बँकेत खाते तर उघडले होते, परंतु त्याच्यावर कोणतंही ट्रान्झॅक्शन नसल्यामुळे, व्यवहार नसल्यामुळे तेही खाते बंद पडून होते, त्यामुळे त्यांच्याही खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे अनेक महिला भगिनी वेळोवेळी कॉमेंट्स करत आहे की आमच्या खात्यावर पैसे अजून जमा झालेले नाही, आमचा फॉर्म मंजूर आहे, आमचा आधार नंबर अकाउंटला लिंक आहे, तरी पण पैसे जमा झालेले नाही. तर यासाठी महिला भगिनींनी आपले खाते, बँक खाते अपडेट करणे गरजेचे आहे. त्यासाठी ekyc करणे गरजेचे आहे, तरच आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. आणि आता वेळ गेलेली नाही, नेमकेच गव्हर्नमेंटकडून तिसऱ्या हप्त्याचे पैसे या योजनेअंतर्गत जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून महिलांच्या ज्या काही अडचणी आहे या संदर्भातील त्या वेळोवेळी सोडवण्याचा वेळोवेळी प्रयत्न करत आहे. त्या ज्या महिला भगिनी या योजनेसाठी पात्र आहे अशा सगळ्याच महिला भगिनींना हे पैसे जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आपण या संदर्भातील जे काही न्यूज आहे, नवीन अपडेट आहे, तर ते महिला भगिनींसाठी आणणार आहे. त्यामुळे अजूनपर्यंत जर आपण या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.